Sanej Ayurvedic food supplement and medicine.
थकीत वीज बिल प्रकरणी वीज पुरवठा खंडित करणाऱ्या वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारहाण. थकीत वीज बिल प्रकरणी वीज पुरवठा खंडित करणाऱ्या वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याला महाड तालुक्यातील बिरवाडी शहरात मारहाण झाली आहे. या प्रकरणी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात योगेश झांजे, राहणार अकले, याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वितरण कंपनीचे कर्मचारी सदाशिव गावित यांनी कार्यालयीन आदेशाप्रमाणे थकीत वीज बिल वसुली प्रकरणी सुनील देशमुख यांच्या दुकान गाळ्याचा वीज पुरवठा खंडित केला. याचा राग येऊन आरोपी योगेश झांजे यांनी वीज वितरण कंपनीचे कर्मचारी गावित मोटरसायकलवरून जात असताना त्यांना अडवून त्यांच्या मोटरसायकलची चावी काढून घेतली. त्यांची कॉलर पकडून मारहाण करत शिवगाळ केल्याची तक्रार गावित यांनी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल केली. शासकीय सेवा बजावत असताना सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी आरोपी योगेश झांजे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून पोलीस अधिक तपास करतायत.
धरा.
काय काय सांगितलं?
ए, तू बिल तुमचं प्रत्येक महिन्याला असतं बिल.
सांगितलं होतं. काय?
प्रत्येक महिन्याला बिल असतं तुमचं.
किती महिन्याचं बाकी आहे?
दोन महिन्याचं बिल बाकी तुमचं.
दोन महिन्याचं म्हणजे दोन महिन्याचं म्हणजे
तुम्हाला प्रत्येक महिन्याला सांगायला यायचं तिथं? सांगायला यायचं का?
न सांगता कट कशी करता मला सांग.
न सांगता नाही.
न सांगता
अल्टिमेटम ज्याच्या ना मीटर रजिस्टर असतं त्याला येतं.
न सांगता कट कशी
मीटर कोणाचा आहे तो? मीटर कोणाचा आहे?
न सांगता कशी कशी न सांगता कट कशाला केली नाही.
मीटर कोणाचा आहे? व्हिडिओ आहे माझ्याकडे. मीटर कोणाचा आहे?
हा?
मीटर कोणाचा आहे तो?
मीटर कट कोणाला असू दे, तुम्ही न सांगता कट न सांगता कट का करता?
मीटर कोणाचा आहे? त्याच्यावर ऍप्लिकेशन आयडी जाते त्याच्यावर ऍप्लिकेशन.
न सांगता कट का करता मला सांगा.
उगा हे करू नको.
नोटीस जाते गपचूप.
न सांगता कट करायचं.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahapeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.